जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak 15वा आत्मदशक समास 6वा चातुर्य विवरण नाम. श्रीराम समर्थ. पितापासून कृष्ण झाले, भूमंडळी विस्तारले, तेणे विण उमजले हे तो घडेना. आहे तरी स्वल्प लक्षण, सर्वत्रांची साठवण, अधम आणि उत्तम गुण तेथेची असती. महिसुत सरसाविला, सरसावून द्विधा केला, उभयता मिळून चालिला कार्यभाग. श्वेता श्वेतास गाठी पडता, मध्ये कृष्ण मिश्रित होता, इहलोक सार्थकता होत आहे. विवर्ता याचा विचार, मूर्खतोची होय चतुर, सद्य प्रचित साक्षात्कार परलोकीचा. सकळांस जे मान्य, तेची होतसे सामान्य, सामान्यास अनन्य होई जेत नाही. उत्तम मध्यम कनिष्ठ रेखा, अदृष्टीची गुप्त रेखा, चत्वार अनुभव सारिखा होत नाही. 14 पिढ्यांचे पवाडे, सांगती ते शहाणे की वेडे, ऐकत्याने घडे की न घडे ऐसे पहावे. रेखा तितुकी पुसोनी जाते, प्रत्यक्ष प्रत्यया येते, डोळे झाकणी करावी ते काय निमित्त. बहुतांचे बोली लागले, ते प्राणी अनुमानी बुडाले, मुख्य निश्चये चुकले प्रत्ययाचा. उदंडाचे उदंड ऐकावे, परिते प्रत्यये पहावे, खरे खोटे निवडावे अंतर्यामी. कोणासी नवे म्हणू नये, समजावे अपाये उपाये, प्रत्यये घ्यावा बहुत काय बोलुनिया. माणूस हेकांड आणि कच्चे, मान्य करावे तयाचे, येणे प्रकारे बहुतांचे अंतर राखावे. अंतरी पीळ पेचवळसा, तोची वाढवी बहुवसा, तरी मग शहाणा कैसा निववू नेणे.
वेडे करावे शहाणे, तरीच जिणे श्लाघ्यवाणे. उगेच वादांग वाढवणे हे मूर्खपण. मिळोन जाऊन मेळवावे, पडी घेऊन उलथावे. काहीच कळो नेदावे विवेकबळे. दुसऱ्याचे चालणी चालावे, दुसऱ्याचे बोलणी बोलावे. दुसऱ्याचे मनोगते जावे मिळोनिया. जो दुसऱ्याच्या हितावरी, तो विपट काहीच न करी. मानत मानत विवरी अंतरतयाचे. आधी अंतर हाती घ्यावे, मग हळूहळू उकलावे. नाना उपाये न्यावे परलोकासी. हेकांडास हेकांड मिळाला, तेथे गलबलाची झाला. कळव उटिता चातुर्याला ठावकैचा. उगीच करीती बडबड, परी करून दाखवणे हे अवघड. परस्थळ साधणे जड कठीण आहे. धके चपेटे सोसावे, नीच शब्द साहत जावे. प्रस्तावोन परावे आपुले होती. प्रसंग जाणोनी बोलावे, जाणपण काहीच न घ्यावे. लीनता धरून जावे जेथे तेथे. कुग्रामे अथवा नगरे, पहावी घरांची घरे. भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षून सोडावी. बहुती काहीतरी सापडे, विचक्षण लोकी मित्री घडे. उगेच बैसता काहीच न घडे फिरणे विवरणे. सावधपणे सर्व जाणावे, वर्तमान आधीच घ्यावे. जाऊ ये तिकडे जावे विवेके सहित. नाना जिनस पाठांतरे, निवती सकळांची अंतरे. लेहोन देता परोपकारे सीमा सांडावी. जैसे जयास पाहिजे तैसे तयास दीजे, तरी मग श्रेष्ठची होईजे सकळा मान्य.
भूमंडळी सकळांस मान्य, तो म्हणो नये सामान्य, कित्येक लोक अनन्य तया पुरुषासी. ऐसी चातुर्याची लक्षणे, चातुर्ये दिग्विजय करणे, मग तयास काय उणे जेथे तेथे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्य विवरण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.